Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या अनागोंदीने गोरगरिबांची फसवणूक आणि पिळवणूक, भाजप युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ यांचा आरोप. वितरण व्यवस्था सुरळीत करून नागरिकांची पिळवणूक करणाऱ्या दुकानदारांवर कारवाईची मागणी. शहरातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या अनागोंदी कारभारामुळे गोरगरीब नागरिकांची फसवणूक आणि पिळवणूक होत असल्याचा आरोप भाजप युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ यांनी केलाय. तर शहरातील वितरण व्यवस्था सुरळीत करून गोरगरीब नागरिकांची पिळवणूक करणाऱ्या स्वस्त धान्य दुकानदारांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी अन्नधान्य पुरवठा अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. शहरातील स्वस्त धान्य दुकानदार गोरगरीब नागरिकांची पिळवणूक करत असल्याने अनेक सर्वसामान्य नागरिकांच्या भाजप युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांकडे समस्या घेऊन येत आहेत. यापूर्वी देखील या प्रश्नांसंदर्भात तक्रार करून देखील त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. स्वस्त धान्य दुकानदार गोरगरीब नागरिकांना अरेरावीची भाषा करून महिलांशी उद्धट वर्तन करत आहेत. नियमाप्रमाणे जेवढे धान्य देणे अपेक्षित असते त्यापेक्षा कमी धान्य देऊन वरूनच कमी येत असल्याचे सांगितले जात आहे. कित्येक लाभार्थ्यांकडून ऑनलाईनच्या नावाखाली अर्ज कागदपत्र स्वीकारून अन्नधान्य वितरण कार्यालयात सादर न केल्याचे निदर्शनास आले आहेत. अनेक ठिकाणी दुकानाचा परवाना एका व्यक्तीचा व दुकान दुसरा व्यक्ती चालवत असल्याचा आरोप बोचुघोळ यांनी केलाय. स्वस्त धान्य दुकानदारांच्या अनागोंदी कारभारामुळे गोरगरिबांसाठी मोफत अन्नधान्य योजनेचा बोजवारा उडत आहेत. शहरातील अनेक स्वस्त धान्य दुकानांमध्ये अफरातफरी होत असल्याची खात्रीशीर माहिती मिळालेली आहे. ग्राहकांना धान्य कमी देणे, धान्य काळ्या बाजारात विकणे, दिवाळीच्या काळामध्ये आनंदाच्या शिद्यातही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे निदर्शनास आले असल्याचे निवेदनात म्हटले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.